नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, कांदा, गहू आणि टोमॅटो पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनच्या भावावरील दबाव आणखीन वाढलाय. प्रक्रिया प्लांटचे ख सोयाबीन खरेदीचे भाव चार हजार चारशे ते चार हजार चारशे पन्नास रुपयांच्या दरम्यान होते. सोयाबीनच्या भावात घट झाल्यानं शेतकरी पुन्हा अडचणीत आले. तर बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची खरेदी चार हजार ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान सुरू आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरू आहे. आज सोयाबीनचे वायदे नऊ पूर्णांक ब्याण्णव डॉलर प्रति बुशेल्सवर होते. सोयाबीन बाजारातील स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाच्या भावात पुन्हा चढउतार सुरू झाले आहेत. सध्या बाजारात येणाऱ्या कापसाची गुणवत्ता चांगली आहे. मागील आठवड्यात कापसाचे भाव काहीसे कमी झाल्यानंतर चालू आठवड्यात देशभरात कापसाच्या सरासरी भावात पुन्हा काहीशी सुधारणा दिसून आली. बाजारातील आवकही चांगली आहे. रोज जवळपास एक लाख ऐंशी हजार ते एक लाख नव्वद हजार गाठींच्या दरम्यान कापसाची आवक होते. तर देशातील बाजारात कापसाचा आज सरासरी भाव सहा हजार नऊशे ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान होता. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात गव्हाला काय भाव भेटतोय. सरकारने खुल्या बाजारात गव्हाची विक्री केल्यानंतर गव्हाच्या भावात काहीशी नरमाई आली होती. मात्र बाजारातील आवक कमी झाल्यानं गहू बाजाराला चांगला आधार आहे. परिणामी गव्हाच्या भावात पुन्हा सुधारणा दिसून आली आहे. गव्हाचे भाव मागील आठवडाभरात पुन्हा शंभर ते दीडशे रुपयांनी वाढले. दुसरीकडे गव्हाचे भाव चांगला असल्याने गव्हाची पेरणी देखील वाढते. सध्या गव्हाला बाजारात दोन हजार चारशे ते दोन हजार नऊशे रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. गव्हाच्या भावातील तेजी आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात कांद्याला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात कांद्याची आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे कांद्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे कांद्याचे भाव टिकून आहेत. बाजारात खरीप लाल कांद्याची आवक सुरू झाली, मात्र आवकेचा दबाव वाढलेला नाही. यंदा खरीपाच्या लागवडी उशिरा झाल्या, त्यातच पावसाचा फटका बसला. त्यामुळं बाजारात मागणीच्या तुलनेत आवक कमी आहे. परिणामी लाल कांद्याला सरासरी तीन हजार ते साडेतीन हजार रुपयांचा भाव मिळतोय, तर उन्हाळ कांद्याचा भाव पाच हजारांच्याही पुढे आहे. कांदा बाजारातील स्थिती आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासक व्यक्त करतायत. मागील काही दिवसांपासून राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोची आवक वाढली आहे. पावसाळी वातावरण निवळल्यानंतर बाजारातील आवक जास्त दिसते. याचा परिणाम टोमॅटोच्या भावावर दिसून आला. टोमॅटोचा बाजार राज्यात मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागे दोनशे ते पाचशे रुपयांनी कमी झाला आहे. टोमॅटोला सध्या बाजारात प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते तीन हजार रुपयांचा भाव मिळतोय. पुढील काळात बाजारातील टोमॅटोची आवक आणखी वाढेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. रोज सायंकाळी शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.